एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
लाख मराठा. जय. जय शिवाजी.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
एक मराठा.
लाख मराठा.
आज या ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं मनोजदादा गरजवंत सामान्य शेतकरी कष्टकरी मराठ्याच्या मुलांसाठीची लढाई लढतायत आणि या लढाईमध्ये जरांगे पाटलांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला लाखो कोट्यवधी मराठा बांधव एकवटलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा जर मुंबईत आला तर गर्दी होणार आणि गर्दी दिसणारच. आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांचा हा संघर्षाचा वारसा आहे. कालच आम्ही फलटणकर मराठा बांधवांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पुरंदर, त्या पुरंदराची पवित्र आणि संघर्षशील माती आपल्या या मराठा योद्ध्याच्या कपाळाला लावलेली आहे. ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कावेबाज अनाजी पंतासारखे हत्तीच्या पायाला दिले, कावेबाजांचा कावा चालू दिला नाही, हा आपला मराठ्यांचा इतिहास आहे. आणि पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होते की काय अशा परिस्थिती आहे. आणि खऱ्या अर्थानं मुंबईच्या पोलीस प्रशासनानं त्यांच्या ट्विटरवर त्या ठिकाणी सांगितलं की बाहेरच्या लोकांच्यामुळं, बाहेरची वाहनं आल्यामुळं मुंबईमध्ये गर्दी झालेली आहे. खरंच मी पोलीस प्रशासनाला नम्रपणाने सांगू इच्छितो की मुंबई महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्र मराठ्यांचा आहे आणि त्यामुळं बाहेरून आलेले कोण आहे, कदाचित ज्याने ट्विट केलाय तो अधिकारी बाहेरून आलेला असेल, कारण मुंबई महाराष्ट्राची राहावी यासाठी शेकडो हुतात्म्यांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे आणि मुंबई महाराष्ट्राची केलेली आहे. आम्ही मराठे मुंबईचे आहोत, मुंबई आमची आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त मुंबईची काळजी आहे. परंतु दोन हजार सोळा सालापासून गेले नऊ वर्ष मराठा अतिशय संयमानं, अतिशय शांततेनं हा मराठाचा लढा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून चालू होता. खऱ्या अर्थानं चाळीस पन्नास लाखाच्या मराठा बांधवांचे अठ्ठावन्न मोर्चे ह्या देशाने नव्हे तर ह्या जगाने पाहिले. त्या मोर्चामध्ये लाखो मराठा बंधू भगिनी आमच्या मायमावल्या सामील होत्या. कुठल्याही प्रकारचा दंगा, धोपा, अशांतता झाली नाही.
आणि एवढं करून सुद्धा तुम्ही काय झोपा करताय का? गेले नऊ वर्ष झालं लाखो मराठे रस्त्यावर सदस्य मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने येतात, आंदोलन करतात. तुम्ही कसली कुंभकर्णाची झोप घेताय सरकार? दोन हजार सोळा पासून सगळी सरकार बदलली आणि निर्लज्जागत जो विरोधात असतो तो म्हणतो सरकारची जबाबदारी त्यांनी दिलं पाहिजे, आणि तो सत्तेत आल्यावर आता का गप्प आहे? सत्तेत नसताना तुम्ही फडणवीसजी तुम्ही म्हणत होता की मराठ्यांना आरक्षण देणं शक्य आहे, ज्या वेळेला विरोधी बाकावर होता, आणि मराठ्यांनी तुम्हाला सत्तेत बसवलं आणि तुम्ही आता द्या ना मग आरक्षणाची लढाई जिंका, मराठ्यांच्या बाजूने निर्णय द्या. मी आपल्या बांधवांच्या साक्षीने सांगू इच्छितो, हे जे फडणवीस वगैरे नेते आपण मोठे केलेत, मी बांधवांना तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा साली सदाशिव पोळाच्या प्रचारात ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस फलटण आले होते, त्यावेळेला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यावेळेला हेलिकॉप्टरनं आलेला प्रदेशाध्यक्षाला नेण्यासाठी ह्या मराठ्याची गाडी एकमेव होती. आमच्या तुमच्या राजकीय जीवनामध्ये, तुमच्या राजकीय प्रवासामध्ये, तुमच्या राजकीय सगळ्यामध्ये आमचा मराठ्यांचा वाटा फार मोठा आहे. आता त्या पदाची मस्ती येऊ देऊ नका. मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं पद आता मराठ्यांच्या जीवावर वापरण्यासाठी तुम्ही अनाजी पंतांच्या चाली बंद करा. ज्या वेळेला परवा दिवसापासून मराठा मुंबईत दाखल झाला, मुंबई महापालिकेने त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था चोखपणाने करायला हवी होती, परंतु दुर्दैवानं ह्या नाकर्त्या प्रशासनाला काही यापैकी करता आलं नाही. यावरून तुम्ही मराठ्याच्या प्रती किती कसे वागता आणि मराठ्यांच्या प्रती तुमच्या काय भावना आहेत त्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कळलेल्या आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, तातडीनं आजच्या आज निर्णय घ्या. मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या मराठ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करून तातडीने त्या मागण्या मान्य करा. त्याशिवाय हे मुंबईतलं भगववाद शांत होणार नाही. आम्हाला मुंबई अशांत करायची नाही, परंतु महाराष्ट्रातला कोट्यावधी मराठा नुसत्या मुंबईच्या रस्त्यावरून चालला तरी मुंबई बंद होणार आहे ह्याची सुद्धा जाणीव आपण ठेवा. आणि दुर्दैवानं जर आपण बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रात फिरायचं एवढं ध्यानात ठेवा. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तातडीनं आपण आरक्षणाचे मागणी जी जरांगे पाटलांनी केलेली आहे, ज्या ज्या मागण्या मराठ्यांच्या तातडीने त्या मान्य करा. आणि आमच्या जरांगे पाटलांचा जो त्या ठिकाणी त्यांनी जीव पणाला लावला, पुन्हा एकदा ते आमरण उपोषण करतायत, ते थांबवा. जय जिजाऊ, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो.
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
धन्यवाद.